इथे बघा, आता आपली ना भाकरी झालेली आहे मस्त छान. जशी आपण वाढवतो ना तशी वाढते भाकरी मस्त ना. बघा,
फिरून दाखव भाकरी.
हा, तर तुम्हाला कशी वाटली माझी भाकरी, कशी वाटली माझी भाकरी? तरी बघा अशी फुगली आहे बघा.
टमटम.
बघा.
हॅलो.
बघा. तर तुम्हाला कशी वाटली भाकरी?
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय खूप दिवसातून आपण रेसिपी कुठली दाखवली नव्हती, म्हणजे भाकरीमध्ये तुम्ही आपल्या पटणीच्या तर बघितल्यात भाकरी, म्हणजे पटणीच्या पिठाच्या भाकरी बघितल्याच तुम्ही त्याच्या. आणि आज मी बनवणार बनवायला घेतलेल्या आहेत नाचणीच्या भाकरी. तर इकडे बघा, मी नाचणीचं दळून आणलेलं आहे थोडंसं पीठ, कारण की आपण नाचणीच्या भाकरी जास्त नाही खात, कधी कधी असं वाटलं तरच करून खातो ना.
हम्म.
तर विचार केला की तुमच्यावर ही व्हिडिओ पण शेअर करावी. तर आता मी ते पात्र ठेवलेलं आहे गरम करायला आणि मी एका ग्लासच करणार आहे. इकडे बघा, आम्ही एक ग्लास घेतलेला आहे पाणी. ओ <laughs> कसा आला आवाज, गरम झाले मस्त.
गरम झाला होता.
तर आता याला जरा उकली आली ना का आपल्याला लगेच तिथं पीठ टाकून घ्यायचं आहे मस्त पटापट. तर तुम्हाला दाखवते मी आता याची पाण्याला उकली पण आपण जरा वाट बघूया. एका ग्लासच करूया आणि एका ग्लासमध्ये होतात, छोट्या केल्या तर चार होतील आणि मोठ्या केल्या तर तीनच होतील. तर चला आता आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता आता मस्त छान पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे. तर आता थोडा गॅसचा फ्लेम लो, थोडासा हलकासा करूया आणि आपल्याला टाकून घ्यायचं आहे मस्त इथे नाचणीचा पीठ. बघा आपण अंदाजे आपण करू शकतो, अंदाजे करा, तुम्हाला जितका बघा पीठ बस होईल परत टाकूया आपण हळूहळू. आता पुन्हा एकदा गॅस फास्ट करूया आणि मस्त छान बरोबर होता पीठ. आता गॅस फास्ट करून मस्त चांगला शिजून घेऊया. आणि मला आहे ना कलतीनेच जमत्या, म्हणजे उन्होने कोणी कोणी लाटण्याने करतात ना, मला याच्याने जमते, तर मी हाच वापरते आता. आहे पीठ उडायला लागला. आता आपल्याला परातामध्ये काढून घ्यायचं आहे आपण. हा बघा, आता मी याच्यामध्ये उकड करून घेतलेलं आहे मस्त पीठ. आता आपल्याला परातामध्ये काढून घ्यायचं, थोडं थंड करून घ्यायचं हलकासा, आणि लगेच मळून घ्यायचं आहे पटापट. चला बघा, आता मी काढते याच्यामधून. इकडे बघा, आता खूप जास्त गरम आहे, आपल्याला जरा उकड आहे नाही, थोडी थोडीफार जरा म्हणजे कोमट थंड करून घ्यायची आणि लगेच मळून घ्यायचं आहे. आता मी याच पातेल्यामध्ये पाणी घेतलं बघा. आता पटापट मळून पण घेईन लगेच, फक्त दोन मिनटं वाट बघूया. बघा आता थोडाफार झालेला आहे थंड. आता पटापट थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना मस्त मी छानपैकी असा मळून घेते बघा आता. मस्त होतं असं कमी थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे बघा. ह्याची जास्त भाकरी होतील कारण की आपण थोडंसं पाणी वाढवलं याच्यामध्ये, कारण की मी पिठाचं प्रमाण थोडं वाढवलं ना, थोडं जास्त झाला मग पाण्याचं हे घेतलं जास्त जरा. अरे वा, मस्त होते पीठ. पण माझी मम्मी बोलते की खाऊन बघ नाचणीची भाकरी. आपल्याला सगळं जमा करायचं आहे बघा मस्त छान. पराताला काय राहायला नाही पाहिजे, असं पूर्ण क्लीन करायचं आहे परात. इकडे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे मस्त. आता मी मळून घेतला. आता आपला मस्त पीठ इथं मळून झालेला आहे आपला. आता आपण भाकरी वलायला घेऊ. आता आपला पीठ तर झालेलं आहे बघा मळून, बघूया किती होतात. आता आपल्याला ह्याच परातामध्ये पाठच्या साईडला ह्याच परातामध्ये आपल्याला पाठच्या साईडला करायचे आहेत लाटायच्या भाकरी. तर मी थोडंसं धुवून घेते. <laughs> काय झालं?
जोक.
गाडी अडकली बोला.
हम्म, गाडी अटकली.
चला आता मी इकडे आहे ना तवा पण ठेवलाय गरम करायला, कारण की ना पटापट मी डायरेक्ट टाकूनच ठेवत नाही, अशा मी ओलून पण ठेवू शकते, तुम्हाला दाखवते पेपर प्लेट मी. आणि आता मी डायरेक्ट तुम्हाला ना पहिला एक टाकून बघूया आपण कशी होते आपली भाकरी ते बघूया पहिला एक पटकन. आणि नेक्स्ट व्हिडिओ भाकरीमध्ये कुठल्या कुठल्या तांदळाचे बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करा. आपण ट्राय तर नक्कीच करूया, जरी नाही आलं तरी सुद्धा ट्राय तर करेनच मी. इम्पॉर्टंट मेन मेन हे पार्ट असतात. पहिली भाकरी मी छोटी करते, थोडीफार छोटी, हे बघा थोडी छोटी करते कारण की आपल्याला ट्राय कर म्हणजे बघायचे कशी बनते ना. चला आपण पहिला बघूया आता. मस्त आपल्याला लाटून लाटून अशी घ्यायचे, वाढवायचे, थोडासा हाताला असं पाणी लावून ताटाला, आणि तोच पाणी तोच हात लगेच लाटण्याला लावून घ्यायचा आहे असा. आणि एक नंबर होता भाकरी, वाव एकदम मस्त आहे पीठ, म्हणजे खूपच भारी आहे पीठ नाचणीचं, अजून एकदम सॉफ्ट आहे. म्हणजे भाकरीला असं हे जसं मला वाटतं याला चिकटपणा आहे ना चांगला आहे बघा, म्हणून फाटत नाही, अशी तडा जात नाही बघा भाकरीला. असंच आपल्याला थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, ताटाला पाणी लावायचं आहे, लगेच तोच हात आपल्याला पूर्ण एकदा असा लाटणीला पण लावून घ्यायचा बघा मस्त. आता तुम्हाला किती पातळ पाहिजे तेवढी लाटायची. अजून मोठी होईल भाकरी. आता हिला मस्त सारखी असं हाताने आपल्या बोटं लावून घ्यायचे. तर आपल्याला आता असे बघा पुन्हा एकदा हात लावायचा आहे, ठेवायचे आहे, पुन्हा सुरुवात. जशी आपण भाकरी बनवतो त्याच पद्धतीत, फक्त नाचणीचं पीठ आहे, त्याच्यावर दिसणार नाही असं लवकर <laughs> है ना. रंग बघा कसा आहे याचा, आपला व्हाईट, त्याच्यावर लवकर पटकन बोटं दिसतात, आपल्या हाताचे ठसे दिसतात, आणि हे दिसत नाही बघा ना, हे समजून येत नाही पण लागतात. तुम्हाला भाकरी झाल्यानंतर दिसतील ते, तसे दिसतील तुम्हाला दाखवेन मी हाताचे, म्हणजे उठतात ना ते दिसतील नंतरला. पटणीपेक्षा भारी आहे पण नाचणीचा, म्हणजे हे मस्त आहे. उकड जी केलेली आहे ना मस्त, ती मस्त झाली.
कोणा कोणाच्या घरी ही भाकरी बनते कमेंट करा नाचणीची, आणि कशी बनवता तुम्ही ते पण कमेंट करा. तुमच्याकडे वेगळी पद्धत आहे का ते सुद्धा कमेंट करा. एकदम पातळ होते मस्त. आता मी एक काम करेन, तुम्हाला ही पहिलीवाली भाकरी बनवून दाखवेन, त्याच्यानंतर सगळे ना हे जेवढं पीठ आहे ना तेवढं मी रेडी करेन, झाल्यानंतर दाखवेन, है ना.
हम्म.
तवा तापले मस्त. इथे बघा आता आपली ना भाकरी झालेली आहे मस्त छान. जशी आपण वाढवतो ना तशी वाढते भाकरी मस्त, कारण की पीठ खूप छान आहे भाकरीच्या नाचणीचं खूप खूप पीठ खूप छान आहे बघा. जितकी वाढवू वाढू शकतो तेवढं वाढू शकते भाकर, म्हणजे मोठी होऊ शकते. पण आता आपल्याला थोडी फुगली पण पाहिजे ना, तर आपल्याला मीडियम साईजची ठेवायची, एकदम पातळ पण नाही करायचे.
हम्म.
झाली आहे पातळ ऑलरेडी. तर चला आता इकडे बघा तवा पण मस्त गरम झाले. हां, आता आपण भाकरी डायरेक्ट टाकूया ना.
हम्म.
बघा
फिरून दाखव भाकरी.
हा, तर तुम्हाला कशी वाटली माझी भाकरी, कशी वाटली माझी भाकरी? हे बघा आता आपण सुद्धा टाकूया आणि बघूया कशी होते, मस्त होते की नाही भाकरी. जोपर्यंत आपली ही भाकरी शिजते ना तोपर्यंत मी थोडं पीठ मळून घेते, म्हणजे माझं थोडंसं काम हलका होईल. तोपर्यंत तुम्ही ती बघा भाकरी. तर चला आता बघूया आपण झाले की नाही. एक बाजू नाही झाले, होऊ द्या अजून थोडी. चला आता आपण बघूया. हा, वाव, कशी वाटली माझी भाकरी, कशी वाटली नक्कीच कमेंट करा. हे बघा आपली एक भाकरीकडे होते ना तोपर्यंत पटकन मी ही बनवून घेते लगेच. बघूया झाले की नाही चांगली. नाही झाले अजून, चांगली शिजू द्या, नाही अजून थोडी होऊ द्या हलकी. तर बघा आपल्याला आहे ना ही मध्ये मध्ये ना चेक करत राहायला लागते भाकरी, कारण की चेक करायची अशी सगळे बाजून चांगले झाले की नाही. बघा थोडं थोडं एका साईडने झाले ना, बघा दाखवतो तुम्हाला उचलून मी. बघा झाले घ्या. आता आता आपण हात सोडून देऊया आणि बघूया कशी होते, फुलते की नाही ते बघूया.
टमटमी.
<laughs> टमटम होते का नाही I don't know, आता ते फुलल्यानंतरच समजेल. <laughs> आजा जल्दी, हाँ ऐसा नहीं, फास्ट फास्ट.
हा, टम टम.
तू नाचणी आहेस ना, मग नाचणी सगळी टमटम फुल ना, बरोबर ना? नाचणी सगळी नाचली पाहिजे तू पटापटा. अशी कशी येते तू स्लो गाडी? हे बघा, तिला हात लावायला लागला, पण दुसरी नेक्स्ट भाकरी आपण परफेक्ट करूया. बघा झाली आपली भाकरी. आता काढायला काय नाही आणला मी. हे बघा आपली पहिली भाकरी झालेली आहे मस्त छान. आता तुम्हाला ही व्हिडिओ झाल्यानंतरलाच दाखवते. तुम्ही बघितली आपण कशी, मी कशी कुठं कशा पद्धतीने करते, तुम्ही भाकरी तर बघितलीच. आता डायरेक्ट तुम्हाला मी झाल्यानंतर दाखवते. हे बघा आता अशीच आपल्याला मस्त बोटं वगैरे लावून घ्यायचे पटापटा, कारण की गॅस चालू आहे ना.
आता फुगलेले दाखवतो डायरेक्ट.
हां, तुम्हाला डायरेक्ट आता मी पटकन झटकन बनवते आणि मग डायरेक्ट दाखवते. तर बघा आता आपली पहिली भाकरी झाली, दुसरी चालू आहे, आता इकडे तिसरी बनवते. तर असे पटापट पटापट भाकरी ओलून घेते आणि तुम्हाला जशी होईल तशी तुम्हाला मी नक्कीच दाखवते. <coughs> गॅस कमी फ्लेम आहे ना, म्हणून टाइम लागतो थोडा. बघा मी आता हात पण नाही लावला अजून, आता जरा हात लावते मी, कारण की ना गॅसचा थोडासा फ्लेम माझा लो झाले. तरी बघा अशी फुगली आहे
टम टम.
बघा.
हॅलो.
बघा तर तुम्हाला कशी वाटली भाकरी? आपल्याला ना असं मस्त छान मळून घ्यायला लागतं का पीठ, आणि मग आपल्याला असं जितकी आपल्याला भाकरी बनवायची आहे तेवढं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता ही शेंडी आपल्याला अशी प्रेस करायची आहे. प्रेस केल्यानंतर असा हात फिरवायचा आहे. त्याच्यानंतर असं आपल्याला त्याला काय बोलतात मला माहिती नाही, असं बनवून घ्यायचं चक्र.
चक्र.
असं बनवला का परत एकदा आपल्याला मस्त पराताला पाणी लावून घ्यायचं आहे, ठेवायचं आहे. तोच हात लगेच लाटण्याला लावायचा आहे आणि आपल्याला मस्त छान अशी पटापट लाटून पण घ्यायची आहे. इकडे बघा आपली इकडे भाकरी बनते तोपर्यंत आपली इथे भाकरी होते बघा कशी मस्त मस्त छान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि ताटाला पाणी आहे ना जास्त पण नाही लावायचा, थोडा हलकासाच लावायचा आहे, कारण की जास्त पाणी घेतलं तर भाकरी सटकेल, कारण की थोडंसं याला ना चिकटपणा असते या भाकरीच्या पिठाला. तर ही भाकरी पण नाही ना, भाकरी पण आहे ना जरा थोडीशी तांबलून करायला लागते बघा.
आता ही भाकरी जरा खूप मोठी होईल असं वाटते, कारण की मी थोडंसं पीठ जास्त घेतलेलं आहे. आता ज्या साईडला जाड आहे ना त्या साईडला मस्त अशी लाटून घ्यायची आहे बघा. तर चला तुम्हाला आता पूर्ण मस्त करून घेते आणि दाखवते. बघा आता आपली भाकरी पण झालेली आहे मस्त. पण ना जी मी सुरुवातीला पहिली भाकरी केली ना ती छोटी घेतलेली, कारण की आपण नाचणीची फर्स्ट टाइम करतो घरामध्ये, आणि नाचणीची बोलतात जरा हेल्दी भाकरी असते, म्हणजे चांगली असते शरीराला आपल्या. तर त्याच्यासाठीच मी विचार केला, आता खूप दिवस आजारी पण पडते सारखी सारखी ना, जर ताकद येण्यासाठी मला आमची आई बोलली की नाचणीची भाकरी पण खाऊन बघ, म्हणजे चा-, चांगल्या असतात आपल्या ना.
हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी आता नाचणीचे ट्राय करते, बघूया आता कशा. माझ्या बघितल्याच तुम्ही भाकरी, छान होतात भाकरी आपण. बघा किती मोठी झाली ना, पण आता एवढी झाली नाही, खूप मोठी झाली बघा, हातात बसत नाही एवढी झाली मोठी पण.
हम्म.
तर चला आता आपण टाकूया, आणि जास्त मोठी होईल फाटेल वगैरे भीती वाटते. हे बघा
अशी फिरव ना ते वरती डायरेक्ट. <laughs>
फिरवते अशी फिरवणं,
ते कसे हॉटेलवाले फिरवतात.
तो मैदा असतो, हा नाचणी आहे, आपलं तांदळाचं पीठ आहे, त्याच्याने जास्त मस्ती नाही करायची.
हा का?
हे बघा अशी आपल्याला मस्त छान सोडून द्यायचे बघा भाकरी,
बघा कसा चंद्र गोल गोल.
शिजू दे चांगली. चला इकडे बघा आता सगळ्या भाकरी आपल्या झालेल्या आहेत मस्त. आता ही शेवटची भाकरी होते माझी, डामटी, आमच्या इकडे डामटी बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात कमेंट करा. आता ही पण मस्त होईल बघा, आणि छान फुलली पाहिजे. माझी गॅस आहे ना दोन दिवस झाले ना, फ्लेम आहे ना थोडा लो झाले, काय झाले प्रॉब्लेम काय झाले गॅसचा.
हम्म.
हे बघा त्याच्यामुळे आहे ना हा तवा कसा जाड तवा आहे माझा, तर पटकन गरम नाही होत, त्याच्यामुळे भाकरी आपल्या पटकन फुलत नाही ना, तर मग असे टमकन फुलायचे माहिती आहे ना, पहिल्या व्हाईटवाले बघितलेत तुम्ही कशा व्हायच्या माझ्या भाकरी.
हम्म.
पण आता जरा गॅसचा फ्लेम जरा लो झाले, तर उद्या बोलवायला लागेल गॅसवाल्याला चेक करायला वगैरे ना,
हम्म. ओके,
का बाबा चेक याला बोलवायला लागेल का काय.
बोलवायला लागेल गॅसवाल्याला, पैसे दिले फुकट थोडे आणले गॅस.
मग जेव्हा तुम्ही आपल्या व्हाईट आल्या बघा भाकरी बघितलेल्या बघा कशा पटापट फुललेल्या ना, ह्याला खूप जास्त टाईम लागते बघा फुलायला, का माहिती नाही तवा माझा ना गरमच नाही होत बघा, असे वाफा पण नाही येत, दिसत असतील तुम्हाला वाफा येतच नाही, बिलकुल वाफा नाही येत, त्याच्यामुळे भाकरी आपल्या अशा होतात माझ्या जरा.
हा. हम्म.
बघा कशी वाटली भाकरी. तर चला आता इकडे आपल्या भाकरी झालेल्या आहेत मस्त नाचणी नाचणीच्या, आणि बघू शकता खूप छान झाल्या आहे बघा, मस्त झालेल्या आहेत भाकरी आणि नरम पण झाल्यात बघा, एकदम बघा मऊ, एकदम मऊ झाल्यात मस्त. तर आता ह्या ज्या भाकरी आहेत ना चार झाल्या हे बघा, आणि चार. ही सगळ्यात पहिली भाकरी माझी छोटीशी, कारण की मी फर्स्ट टाइम केली म्हणून मी छोटी पहिला भाजून बघितली तर मस्त झाली पण. आणि त्याच्यानंतर मग मोठ्यावाल्या केल्या अशा थोड्याशा. हा बघा, तर तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा नक्कीच कमेंट करा. हे बघा नाचणीच्या भाकरी कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care आणि बाय बाय.